बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
क्रीडा संकुलाच्या नावावर क- करोडो रुपये आतापर्यंत उकळण्यात येऊन खाण्यात आलेले आहे. सर्वात पहिले मी योगेश बागुल, शिवसेना शहर संघटक, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी ताईंचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्यांना जळगाव जिल्ह्यातून पहिल्यांदा मंत्रिपद, केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलेलं आहे अ, सरकारकडून आणि त्यांना खूप सु खूप खूप शुभेच्छा. अ, त्याच्यानंतर एक मागणी आमची ताईंकडे अशी राहील की जे भुसावळचं तालुका क्रीडांगण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यानंतर जे तालुक्याचं दुसरं एक महत्त्वाचं क्रीडा संकुल जे उभारण्यात आलं होतं मागच्या आठ दहा वर्षापूर्वी, ते आता सध्याच्या स्थितीत धूळखात पडलेलं आहे. तर तिथे त्या क्रीडा संकुलाच्या नावावर क- करोडो रुपये आतापर्यंत उकळण्यात येऊन खाण्यात आलेले आहे. तर ताईंनी त्या क्रीडा संकुलाकडे लक्ष द्यावे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे ग्राउंड आहे इथेही नवीन अ, अ, रनिंगचा ट्रॅक असतील या दुसरे क- क- खेळ असतील, त्यासाठी ग्राउंड उपलब्ध करून द्यायचं, तिथे कोचेस वगैरे अवेलेबल करून द्यायचे, या कुणाला रोजगार भेटेन त्या माध्यमातून असं काहीतरी प्रशिक्षण केंद्र तिथे सुरू करण्यात यावं. अ, त्याच्यानंतर तिथे जे ॲथलेटिक्स गेम असतील याच्यासाठी खूप अ, काहीतरी ड- सुखसुविधा तिथे तयार कराव्या लागतील. अ, जे भुसावळचे युवक आहे, आपलं भुसावळ शहर हे एक स्पोर्ट्सच्या माध्यमातून पूर्ण जळगाव जिल्ह्यात या महाराष्ट्रात ओळखलं जातं बॉक्सिंगसाठी. बॉक्सिंगसाठी अजून काहीतरी इथे नवीन काहीतरी उभारण्यात यावं, ही माझी एक अ, ताईंकडून इच्छा आहे.
कडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या, हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से,
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा.
आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला.
सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
बाळा जो दो रे दो, बाळा जो दो रे दो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.